जय श्रीराम माऊली. मी राजश्री आज तुम्हाला ध्यानाबद्दल सांगणार आहे. रेकी म्हणजे काय, तर ही ध्यानानेच आपल्या शरीरात जागृत होते. आपण जेव्हा रेकी शिकतो तेव्हा तुम्हाला 7 चक्राचं, अगोदर 13 चक्राचं आणि 7 चक्राचं ध्यान शिकवले जाते, सांगितले जाते. जेव्हा हे 7 चक्राचं ध्यान आपण करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये रेकी जागृत होते. तर हे 7 चक्र कोणते असते? एक सहस्त्रार चक्र, आज्ञाचक्र, विशुद्धी चक्र, अनाहत चक्र, सोलार चक्र, स्वाधिष्ठान चक्र आणि मूलाधार चक्र असे हे 7 चक्र असतात. या 7 चक्राच्या ध्यानाद्वारे आपल्यामध्ये रेकी जागृत होते. जसं तुम्हाला आज्ञाचक्र, आज्ञाचक्र इथे असते, हे आज्ञाचक्र आहे. तर या आज्ञाचक्रामध्ये काय येते? तुमचं डोकं, तुमचे डोळे, तुमचे कान, नाक, वाणी, हा चेहरा आणि याला जोडून हे विशुद्धी चक्र असते. जेव्हा हे आज्ञाचक्रामध्ये समस्या येतात, यामध्ये दोष निर्माण होतात, तर त्यावेळी काय होते, तर आज्ञाचक्रामध्ये तुम्हाला डोक्याचे त्रास सुरू होतात. तुमचं डोकं दुखते, तुम्हाला मायग्रेनचा त्रास होतो, अर्ध डोकं दुखण्याचे कोणाला त्रास राहते, सतत कुणी नकारात्मक विचार करत राहतात, त्यामुळे मानसिक रोगी बनतात. कुणी सतत सतत नकारात्मक विचार करतात आणि म्हणतात टेन्शन टेन्शन. हे जे त्रास आहे तुम्हाला या आज्ञाचक्राद्वारे होते. जेव्हा तुमचं आज्ञाचक्र बिघडते तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचे त्रास होतात. तसेच तुमचं आज्ञाचक्र बिघडल्यावर तुम्हाला डोळ्याचेही त्रास होतात. कुणी तिरपे बघतात, कुणाच्या डोळ्यांना खाज येते, सूज येते, डोळे दुखत राहतात, कुणाचे डोळे लाल येतात. अशा प्रकारे या डोळ्याचा तुम्हाला त्रास होतो. आज्ञाचक्रामध्ये बिघाड झाल्यामुळे तुम्हाला तुमच्या डोळ्याचा, डोक्याचा, तुमच्या कानांचा पण त्रास होतो. कानांमध्ये खाज येणे, दुखणे, कानाला त्रास होणे, ऐकू कमी येणे किंवा न येणे, अशा प्रकारचे तुम्हाला त्रास होतात. तुमच्या वाणीमध्ये, तुमच्या शब्दामध्ये त्रास होते. कुणी तोतडे बोलतात, कुणी बरोबर बोलू शकत नाही, कुणाची बोलण्यामध्ये लटकू लटकू बोलतात, कुणी आत्मविश्वासाने बोलू शकत नाही, असं तुमच्या बोलण्यामध्ये समस्या येते. किंवा तोंडाला वारंवार फोडे येणे, आपल्या चेहऱ्यावर अनेक समस्या येणे, त्वचेचे रोग होणे, हे सर्व तुमच्या आज्ञाचक्र बिघडल्यामुळे या समस्यामुळे तुमचे होतात. तसंच तुमच्या आज्ञाचक्र जेव्हा बिघडतं तेव्हा तुमचं विशुद्धी चक्रही बिघडतं. तुम्हाला थायरॉइडचा त्रास होतोय, गळ्यावर सूज येतो. अशा प्रकारचे तुमचं हे आज्ञाचक्र जेव्हा बिघडतं तेव्हा एवढे त्रास तुम्हाला होतात, वेगवेगळ्या प्रकारचे होतात. तर आपण रेखीमध्ये काय करतो, जेव्हा तुम्ही रेखीमध्ये येता तेव्हा आम्ही तुम्हाला सहस्त्रार चक्र, आज्ञाचक्र याला कसं क्लीन करायचं हे क्लीन करणं शिकवतो आणि क्लीन केल्यानंतर याला हील करणं शिकवतो. म्हणजे एक प्रकारे याची ध्यान साधना सांगितल्या जाते. या आज्ञाचक्राला जेव्हा तुम्ही रेखीमध्ये आल्यानंतर क्लीन करता, हील करता, हील केल्यानंतर तुमच्या आज्ञाचक्रामध्ये सुधार होतो आणि ज्या या समस्या तुम्हाला आहेत या समस्या तुमच्या हळूहळू पूर्णपणे नष्ट होतात, पूर्णपणे हे दोष नष्ट होते आणि हे 100% झालेलं आहे.
हा विश्वास आहे. कारण आज्ञाचक्राचं जेव्हा तुम्ही हिलिंग करतात, रेकीमध्ये येऊन त्याची क्लिनिंग करता, तेव्हा त्याचा परिणाम तुमच्या पूर्ण आज्ञाचक्रावर होतो. तुमचे डोळे, डोकं, नाक, कान, वाणी हे अगदी शुद्ध पवित्र होते. त्यामध्ये विचार परिवर्तन होतात, सकारात्मक विचार तुमच्यामध्ये येतो आणि त्यावेळी तुमच्या आज्ञाचक्रातील दोष निघून जातात. अशा काही समस्या तुम्हाला असेल तर त्या तुमच्या रेखीमध्ये आल्यावर पूर्णपणे बऱ्या होतात. कधी कधी या समस्या डॉक्टरद्वारे बऱ्या नाही होऊ शकत किंवा तुम्ही अनेक उपचार करतात तेव्हाही बऱ्या नाही होत. पण अशा समस्या छोट्या छोट्या अशा छोट्या मोठ्या असंख्य समस्या असतात ज्या तुमच्या रेखीद्वारे नक्की बऱ्या होतात. तर तुम्ही रेखीमध्ये या, यावर बघा, प्रयोग करून बघा. आणखी असेच वेगवेगळे मार्ग तुम्हाला या रेखीद्वारे काय मिळू शकतात अशा आम्ही आणखी समोर नक्की सांगू. तुम्हा सर्वांना जय श्रीराम माऊली, जय श्रीराम.